असं शांत बसले बघा पिल्लू आमचं. आमचं पिल्लू शांत बसले. पप्पी दी मला. हं. हं? किती शांत झालंय रे. आवाज कसा येतोय, कसा येतोय आवाज? बाबा माझ्या डोक्याची केस पांढरी झाली ती. ओढू नको, टक्कल पडतंय. तुझ्याकडे केस माझी अशी नाही की रे. हम्म? डोळ्यात बोट जातंय. नाही मग तुला मी आंबोडी करतोय, आंबोडी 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 करतो. बाबा आता आमचा चिमणी संग खेळतोय बघा, चिमणी संग.
शांत झालं.
हम्म. बाबू शांत झालाय, चिमणी संग खेळतोय. हा त्या चिमणी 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 चिमणी. औ आ. एक चिमणी तुटली, आमच्या बाबूला येऊन भेटली. बाबूचं नाक खायला लागली. हं? खवा खवा खवा, नाक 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 नाक, धर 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 धर. एक चिमणी तुटली, बाबूला येऊन भेटली. बाबूचं नाक खाते म्हणते. हम्म हे बघा कोण असं उठतंय का? बापरे, ए बापरे, ए बापरे, ए बापरे, हे बघा, हे येडं बघा कसं उठालंय. ए बापरे, असं कोण उठतंय? उठतंय का? हा पडलं म्हणजे ही धर तू चिमणी. ए बाबू नाक चावू दे, चावू दे, चावू दे, चाव, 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 चाव. ओ बाबू कसं उठला? हा हम्म, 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 हम्म.
मोहळचा मसाला वापरू काय?
बघा बघा बघा.
होय हो?
बापरे बापरे, कोण उठलं रे, कोण उठलं? ए बापरे.
व्हिडिओ चालू आहे.
हा उठून दाखव, उठून दाखव सगळ्यांना. तुला इकडे दाखवतो. हा कॅमेरा इकडे घ्या. हम्म, उठून दाखव. हा टेका इथं. हा टेका. उठा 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 उठा. आई ग, उठून बसलो मी, उठून बसलो म्हणून सांग सगळ्यांना, उठून बसलो मी. बापरे, असं उठून बसायचं नाही, पडते बाबा मी नसताना. हम्म घ्यायला पाहिजे तुला. घेतो घेतो घेतो, घेतला आता. हम्म आता कसं वाटतंय? खुश आहे ना? हा उडी मारा. कॅमेरा हलाला. उठून उभा राहा. Dance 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 dance, disco dance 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 dance, disco dance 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 करा, डिस्को डान्स. कसा आहे डान्स? डान्स कसा आहे बाबूचा? हम्म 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 उठून उभा राहा. हम्म ऊ, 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 आला आला आला, मोबाईलकडे आला, मोबाईलकडे आला चोर, मोबाईलकडे आला चोर, मोबाईलकडे आलेला आहे. हा चोर मोबाईलकडे आलेला आहे, मोबाईल घ्यायला. अ आला बघा. घे मोबाईल, घे घे. या चोराला मोबाईल दे नको एवढ्या लवकर, म्हणून व्हिडिओ बंद करूया. चला, नको, बंद करतो व्हिडिओ. हम्म, बंद करतो. बटन दाब, लाल बटन. ऊ.